नमस्कार मंडळी, मी निलिमा टिळक. निलिमाच्या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या हिवाळ्याचा सीझन सुरू आहे आणि बाजारामध्ये आत्ता अगदी हिरवीगार अशी methi आपल्याला दिसते. तर आज आपण एक मेथीची भाजी पाहूया, methi matar malai. त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा किसून घेतलेला आहे. हे अर्धी वाटी काजू भिजत घातलेले आहेत. आता या कांद्याची आणि काजूची प्रथम आपण पेस्ट करून घेऊया. आता काजूची आणि कांद्याची पेस्ट आपली तयार आहे. हिरवे मटार आणि methi हे आपल्याला आता थोडंसं उकळत्या पाण्यामध्ये एक 2-4 मिनटं, इथे मी मटारसाठी पाणी तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण हे मटार घालूया. अगदी हलकेसे अर्धवट शिजवून असे हे मटार आपल्याला घ्यायचे आहेत. या दुसऱ्या भांड्यामध्ये मेथीसाठी पाणी तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण methi घालूया. हे दोन्ही आपल्याला एक 4-5 मिनटं असं ब्लांच करून घ्यायचं आहे. आता हे 3-4 मिनटं झालेले आहे methi आपण पाण्यामध्ये टाकून. आता ही methi आपण काढून घेऊया. खूप शिजवायची नाही, नाहीतर त्याचा रंग बदलेल. इथे पहा, मटार आपले आता 3-4 मिनटं ब्लांच करून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आता methi आणि मटार आपण ब्लांच करून घेतलेले आहेत, ते गरम आहेत, त्यावर थोडं थंड पाणी घालायचं, म्हणजे त्याचा रंगही फ्रेश राहतो. methi आणि मटार पाण्यातून काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला methi थोडीशी बारीक चिरून घ्यायची आहे. कढईमध्ये घालूया बटर. तुम्ही साजूक तूप वापरलं तरी पण चालेल. जिरं आणि एक तेजपत्ता, याचा स्वाद खूप छान येतो.
आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट एकत्र केलेली आहे, ती एक चमचा घालते. ही पेस्ट चांगली परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर आता यामध्ये कांद्याची पेस्ट घालूया. कांद्याची पेस्ट आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे, कारण मी कच्च्या कांद्याची पेस्ट केलेली आहे. आता कांद्याची पेस्ट चांगली ब्राऊन झालेली आहे, परतून झाली आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहोत आणि तो म्हणजे दुधाची पावडर, ती आपण यामध्ये घालूया आणि त्याचबरोबर काजूची पेस्ट. दुधाच्या पावडरमुळे भाजीला खूप छान स्वाद येतो आणि हे जे सगळं ही ग्रेव्ही आहे ती छान मिळून येते. आता व्यवस्थित परतून घेऊया काजूची पेस्ट. आता ही आपली ग्रेव्ही परतून झालेली आहे, यामध्ये पाणी घालूया. ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स होईपर्यंत ढवळून घेऊया. ग्रेव्हीला आता थोडीशी उकळी यायला लागलेली आहे, छान मिक्स झालेली आहे ग्रेव्ही. यामध्ये घालूया मटार. गरम मसाला पावडर अर्धा चमचा, साखर थोडीशी, आता हे 2 ते 4 मिनटं जरा उकळून घ्यायचं, म्हणजे मटार व्यवस्थित शिजतील. आपण ते अर्धवट शिजवून घेतलेले आहेतच, पण थोडेसे या ग्रेव्हीबरोबर ते उकळू दे. आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, भाजी उकळते आहे चांगली. आपण आता यातलं तेजपत्ता काढून घेऊया आणि यामध्ये आता घालूया methi. Methi छान हिरवीगार राहिलेली आहे. बघा तुम्ही, रंग किती छान येतोय भाजीला. आणि आता आपल्याला मीठ घालायचं आहे. ही भाजी थोडीशी गोडसर असते, त्यामुळे मुलंही अगदी हौशेने खातात. आणि थोडीशी मिरी पावडर ही ऐच्छिक आहे, मी अगदी पाव चमचा मिरी पावडर घालते आहे. मिरी पावडरचा स्वाद खूप छान लागतो. आता methi घातल्यानंतर भाजी 2-4 मिनटं चांगली शिजते आहे, छान मिळून आली भाजी. आता गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेते. खूप छान झाली आहे भाजी, स्वादिष्ट. आता मस्त methi मलाई मटार ही भाजी आपली तयार आहे. यावरून घालूया फ्रेश क्रीम. हे क्रीम मी आपल्या घरगुती दुधावरती जी साय येते त्यावरती फेटूनच केलेलं आहे. बाहेर रेडीमेड पण आपल्याला फ्रेश क्रीम मिळतं, पण खूप छान अशी चव येते फ्रेश क्रीममुळे. आणि आता ही आपली भाजी तयार आहे. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कृती शेअर करा आणि चॅनल प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कृतीसह. धन्यवाद.